टेलर्स व्यवसाय हा ग्रामीण भागातील उदरनिर्वाहाचा महत्त्वाचा आधार आहे. या व्यवसायाला योग्य ती मान्यता मिळावी आणि टेलर्स बांधवांचे आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण व्हावे यासाठी शासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. ते भुदरगड तालुक्यातील खानापूर येथील टेलर्स वेलफेअर असोसिएशनच्या स्नेह मेळाव्यात बोलत होते. कार्यक्रमादरम्यान टेलर्स असोसिएशनचे राज्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी असोसिएशनच्या स्थापनेसाठी वेळोवेळी केलेला संघर्ष आणि संघटनेला मिळवून दिलेली ओळख याचा गौरव करण्यात आला. स्थानिक पातळीवरील संघटनेचे कार्य, सभासद वाढ, विविध सामाजिक उपक्रम आणि प्रशिक्षण शिबिरे यांच्या माध्यमातून राधानगरी आणि भुदरगड तालुक्यांनी राज्यात एक आदर्श निर्माण केला असल्याचंही त्यांनी सांगितले. तसेच जोपर्यंत टेलर बांधवांचे महामंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत माझं संपूर्ण आयुष्य मी या सेवेसाठी वाहून घेणार आहे, असंही बसवराव पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी राज्यभरातील टेलर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.